निमगाव केतकी दिनांक तेवीस रोजी कचरवाडी तालुका इंदापूर हद्दीत आज कुत्र्याच्या हल्ल्यात सापडलेल्या चिंकारा जातीच्या हरणाचे एका युवक शेतकऱ्याच्या प्रसंगावधानाने प्राण वाचले. निमगाव केतकी कचरवाडी रस्त्यालगत आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास दोन कुत्र्यांच्या हल्ल्यात एक चिंकारा सापडला होता. रस्त्यावरून जात असलेल्या विजय दशरथ शेंडे या शेतकरी युवकाने तातडीनं कुत्र्याच्या हल्ल्यातून चिंकाऱ्याची सुटका केली व निमगाव केतकी येथील फ्रेंड्स ऑफ नेचर क्लबचे सदस्य सचिन राऊत व श्रीकांत करे यांना याबाबत माहिती दिली. त्यांनी इंदापूरचे वनक्षेत्रपाल अजित सूर्यवंशी यांना कळवल्यानंतर श्री सूर्यवंशी यांनी तातडीनं वन विभागाची व्हॅन व वनरक्षक गणेश बागडे, एम जी शिंदे व कर्मचारी बाळासाहेब वाघमोडे यांना घटनास्थळी पाठवले. याबाबत वनरक्षक बागडे म्हणाले, कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेला नर जातीचा थोडा वयस्कर असलेला चिंकारा आहे. त्याच्या मागील पायाच्या मांडीला जखमा झालेल्या आहेत. त्यास आम्ही तातडीनं बारामती येथील रेस्क्यू सेंटरला आणलं व तिथे त्याच्यावरती उपचार केले. त्यामुळे त्याचे प्राण वाचले आहेत. पुढील उपचारासाठी त्याला पुणे येथील रेस्क्यू सेंटरला पाठवलं आहे. इंदापूर तालुक्यामध्ये वनीकरणाचे मोठे क्षेत्र असून यामध्ये दुर्मिळ झालेल्या चिंकारा हरणाची संख्या मोठी आहे. अधूनमधून कुत्र्यांसह वाहनाच्या अपघातामध्ये चिंकारा जखमी होतात. त्यांना उपचारासाठी पुणे या ठिकाणी पाठवावं लागतं. अनेकदा यामध्ये वेळेत उपचार न मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. त्यामुळे इंदापूर या ठिकाणी रेस्क्यू सेंटर उभारण्यात यावं अशी मागणी फ्रेंड्स ऑफ नेचर क्लबचे सदस्य अनेक दिवसापासून करत आहेत.